दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
साई सेवक मित्रमंडळातर्फे जुने Nashik चव्हाटा येथे भव्य साई भंडारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी साई भक्तांनी साई चरणी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. साई भक्ती गीतांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि भक्तांच्या आनंदाने उत्सवात आणखी रंगत आली. नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि आनंदाने जावो यासाठी साई चरणी साकडे घालण्यात आले. साई सेवक मित्रमंडळाचे अध्यक्ष अंकुश राऊत, सतीश बोडरे, भाऊसाहेब साळुंके, आदित्य व्यवहारे, मंगेश ढगळे, निलेश वनमाळी, रोशन साठे, रोहित राजपूत, अक्षय गायकवाड, संतोष जाधव, सूरज भावसार, अजय राजपूत, प्रथमेश चाडवडर, बाळू गायकवाड, सचिन बोडरे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक संजय चव्हाण, डॉक्टर धीरज दादा शर्मा, नगरसेविका वत्सलाताई खैरे, नवनाथ लवाटे आणि दक्ष न्यूजचे संपादक करणसिंग बावरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. तसेच जुने Nashik परिसरातील नागरिकांनी यावेळी मोठ्या संख्येने कार्यक्रमात सहभाग घेतला. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, Nashik.